मग बायबलमध्ये असं दिलंय की काय झालं मग, कुणाला दिला आशीर्वाद? हा, मग तो याकोब गेला. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का याकोब ते गेला, त्याच्यानंतर मग तो जेवण वगैरे, तो त्याने तो आंधळा होता, पण तो म्हटला अरे मला आवाज तर या-, याकोबाचा येतोय. तो म्हटला मी एसाव आलाय. तो म्हटला नाही, आवाज तर मला याकोबाचा येतोय. पण त्याचा वास घेतला त्याच्या कपड्यांचा त्याने मग, आणि त्याच्या कपड्यांचा वास त्या एसावासारखा आला. आणि मग त्यांनी सगळे आशीर्वाद याला दिले. आणि नंतर हा आला ना हरण बिरण मारून, सगळे जेवण बिवण तयार करून तो गेला निघून आशीर्वाद घेऊन. आणि तो बोला आला म्हणजे बापा बापा मला आशीर्वाद दे, मी आलोय. तो म्हणतो अरे तू आता येऊन गेलाय ना? तो म्हणतो नाही, मी आत्ताच आलोय, हरण मारायला खूप उशीर झाला, रानात जावं लागतं मला. अरे पण मी मी जेवढे आशीर्वाद होते जे द्यायचे होते ते मी सगळे दिले याकोबाला. तो म्हणतो मला काहीतरी दे. तो म्हणतो नाही, आता कसं काय शक्य आहे. मग उरले सुरलेले जे का बाकीचे जे का आशीर्वाद असतात, तो म्हणतो ठीक आहे मी तुला देतो. आणि शेवटी त्याला एसावाला जे आशीर्वाद याकोबाला मिळणार होते ते एसावाला मिळाले. का हे मिळाले? कारण आईच्या उदरात असतानाच याकोबाला प्रभूने निवडलं होतं. दुसरी गोष्ट, त्यानंतर असं झालं का एसावाला खूप राग आला, आता याला मारल्याशिवाय मी राहणार नाही, याचा खून करेल, याला मारून टाकेल, तेव्हाच मी जिवंत राहील किंवा तेव्हाच मी जगेल. त्यांनी शपथच घेतली. आणि त्याच्या आईला, त्याने त्याच्या आईने बघितलं, अरे आता हा मारून टाकणार आहे, तर आता काय करायचं? त्यांनी तिने ठरवलं, हा त्या याकोबाला बोलवलं, इकडे इकडे इकडे, म्हणे तुला मारून टाकण्याची धमकी दिलेली आहे, तो तुला जीवे मारायला पाहत आहे, तो तुला शोधत आहे, तर तू एक काम कर, तू काय कर, लक्षपूर्वक ऐका, माझ्या भावाच्या घरी जा. ती रिबिका काय म्हणते त्याला माहितीये, माझ्या पळून जा माझ्या भावाच्या घरी, म्हणजे तुझ्या माझ्या आई वडील जिथं माझं माहेर आहे तिथं तू जा, आणि जेव्हा याचा राग शांत होईल तेव्हा तू ये. आणि याकोब आज्ञाधारक होता, तो पळून निघाला भावाविषयी, भावापासून दूर. Praise Lord. भावापासून दूर पळून निघाल्यानंतर जाता जाता त्याला बायबलमध्ये दिलेला आहे, रात्र झाली आणि एक ठिकाणी तो झोपला, तिथं त्याला देवाचं दर्शन झालं. काढूया आपण वचन, उत्पत्तीचा अध्याय, कशा प्रकारे याकोबाला देवाचं दर्शन झालं आपण बघणार आहोत. काढूया आपण वचन, उत्पत्तीचं पुस्तक अठ्ठावीस अध्याय. आपण बघत आहोत की चाचपत चाचपत मनुष्याने कसे तरी देवाला प्राप्त करायचं. उत्पत्तीचं पुस्तक अठ्ठावीस अध्याय, काढलं वचन?
Yes.
सर्वांनी ऐकूया. दहावं वचन. याकोब बेरशेबाहून निघाला, हरणाकडे गेला. तो एका ठिकाणी पोचला तेव्हा सूर्य मावळला होता, म्हणून तो तिथे रात्रभर राहिला. त्याने त्या ठिकाणच्या धोंड्यातला एक धोंडा घेऊन आपल्या डोक्याखाली ठेवला. तो त्या ठिकाणी झोप घेण्याकरता खाली पडून राहिला. त्याला स्वप्न पडले, पहा, एक शिडी पृथ्वीवर उभी केलेली असून तिचा शेंडा स्वर्गाला लागलेला आहे आणि पहा, तिच्यावरून देवाचे देवदूत चढत आणि उतरत आहेत. याकोबाला काय पडलं?
स्वप्न पडलं.
हा, जाता जाता रात्र झाले, रात्र झाली. तो म्हटलं आता कसं काय प्रवास करायचा नाही का. आता तो काय करतो, इथंच काय करतो, थोडासा अंग टाकून घेतो आणि एक दगड घेतलं आणि तो काय झाला, तिथं झोपी लागला. काय झालं, तो झोपलेला असताना त्याला एक स्वप्न पडलं आणि ती स्वप्नामध्ये त्याला एक शिडी दिसली.
झोपीला.
काय दिसली त्याला?
शिडी दिसली.
ती शिडी पृथ्वीवर होती आणि तिचं टोक कुठं होतं?
स्वर्गामध्ये.
स्वर्गाला लागलेलं होतं. आणि स्वर्गदूत चढत होते आणि उतरत होते. काय होत होते?
चढत होते, उतरत होते.
आणि बायबलमध्ये दिलंय की आणि त्या शिडीवर परमेश्वर तिथे उभा होता. तेरा वचन. आणि पहा, तिच्यावरती परमेश्वर उभा आहे आणि तो म्हणाला, मी परमेश्वर तुझा बाप अब्राहमाचा देव, इसाकाचा देव आहे. ज्या भूमीवर तू निजला आहे ती मी तुझ्या संतानाला देईल. काय देईल मी?
ही भूमी
ही जागा मी तुझ्या संतानाला देऊन टाकील, तुझ्या पिढीला देऊन टाकील.
देईल, देऊन टाकेल.
आणि तुझी संतती पृथ्वीच्या मातीच्या कणा इतकी होईल. पश्चिमेस, पूर्वेस, उत्तरेस, दक्षिणेस तुझा विस्तार होईल. तुझ्यामध्ये आणि तुझ्या संतानामध्ये पृथ्वीतले सर्व कुटुंब आशीर्वादित होतील.
आमेन.
आणि पहा, मी तुझ्या संगती आहे. जेथे कुठे तू जाशील मी तुझं रक्षण करील, तुला ह्या देशात परत आणील.
आमेन. आमेन.
कारण जे मी तुला सांगितले आहे ते मी करीपर्यंत तुला सोडणार नाही.
आमेन.
जे मी तुला सांगितले आहे ते मी करीपर्यंत तुला सोडणार, देव कधीच सोडणार नाही.
नाही. येस.
देवाने त्याला सांगितलं की ही पृथ्वी मी तुला, ही जागा, हे सर्व ठिकाण, हे हा देश मी तुला देऊन टाकेल. लक्षपूर्वक ऐका, देव आम्हाला वचन देत असतो का मी तुला आशीर्वाद देईनच देईन आणि ते आशीर्वाद तुला दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही.
येस. सोडणार नाही.
आणि जर तुम्ही वचनामध्ये पाहिलं तर हा जो याकोब होता, आता आपल्याकडे इतका वेळ नाहीये, हा याकोब होता आपल्या मामाकडे गेला. आता याने फसवलं होतं, काय केलं होतं?
फसवलं होतं.
तो डाग त्याच्यावर होताच, हो की नाही? मग हा कुठे गेला? आपल्या मामाकडे गेला. आणि मामाकडे गेल्यानंतर त्याला मामा काय ओळखत नव्हता, पण त्या ठिकाणी जिथे आईने सांगितले त्या ठिकाणी तो गेला. मग विहिरीवरती त्या ठिकाणी त्याला रिबका भेटली. कोण भेटली? रेचल का? रेचल, हा राहेल, हा राहेल भेटली. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की मग त्याला रिबिकाने त्याला सांगितलं किंवा त्याने रिबिकाला सांगितलं का मी कोण आहे, मी कुठून आलो आहे आणि मी अशा अशा मनुष्याच्या घरी चाललोय. आणि ती म्हटली माझेच वडील आहेत ते. आणि मग तिने त्याला आपल्या घरी घेऊन आले आणि आपल्या बा-, वडिलांना सांगितलं की हा माझ्या आत्याचा मुलगा आहे. आणि त्या मामाने काय केलं, त्याला त्याच्या घरी ठेवून घेतलं. काय केलं त्यांनी?
ठेवून
ठेवून घेतलं. आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे की त्यानंतर काही दिवस गेल्यानंतर, दोन तीन महिने गेल्यानंतर तो म्हटला त्या मामाला, आता मी फुकट कसं काय तुझ्या घरी खायचं इतक्या दिवस, तर तू काय कर, अं, मला नाही, तो मामा म्हटलं त्याला, मी तुला पगार देईन, तू माझ्या घरी तू काम कर, मी तुला काय देईन.
पगार देईल.
पण हा काय म्हटलं माहिती का, नाही पण पुढचं एक वचन असं आहे आपल्याला अजून शिकायचंय त्याला घरी जाण्याच्या अगोदर. सोळा वचनापासून वाचूया. मग याकोब आपल्या झोपेतून जागा झाला आणि खरोखर परमेश्वर त्या ठिकाणी आहे, पण मला, मला कळले नव्हते. आणि तो भिवून म्हणाला, हे ठिकाण किती भयंकर आहे, हे केवळ देवाचं घर आहे, दुसरे काही नाही. आणि याकोब मोठ्या पहाटेस उठला, त्याने धोंडा त्याने त्या ठिकाणी उशास घेतला आणि त्याने सम-, स्मारक स्तंभ स्थापला आणि त्याच्या माथेवर तेल ओतले आणि त्याने त्या ठिकाणचे नाव बेथल म्हणजे देवाचं घर असे ठेवले. पण पहिल्यांदा पहिल्याने तिथल्या नगराचे नाव लूज होते. आणि याकोबाने नवस केला, तो म्हणाला, जर देव माझ्या बरोबर राहील आणि ज्या मार्गाने मी जातो त्यात माझं रक्षण करील, मला खायला भाकर आणि वस्त्र देईल, मी आपल्या बापाच्या घरी पुन्हा सुखरूप परत येईल, तर परमेश्वर माझा देव होईल आणि जो धोंडा मी स्मारक स्तंभ स्थापला आहे ते देवाचं घर होईल आणि जे सर्व काही तुम्हाला देशील त्याचा दहावा भाग मी तुला देईल. देवाशी करार केला, मी तुला दहावा भाग देईल. Praise Lord. आणि दुसरी गोष्ट, त्या नगराचं नाव लूज होतं, त्याचं बेथेल ठेवलं. काय ठेवलं?
बेथेल.
आणि बेथेलमध्ये प्रभू येशू ख्रिस्त जन्माला आला.
आमेन.
देवाचं घर, तिथं कोण जन्माला आलं?
प्रभू येशू ख्रिस्त.
Praise Lord. किती मोठी गोष्ट आहे. याकोबाला ज्या ठिकाणी स्वप्न पडलं होतं तो म्हटला खरंच इथं देव आहे. आणि त्यांनी त्या नगराचं नाव काय ठेवलं? बेथेल.
बेथेल.
ठीक आहे, हे आपण पाहिलं नव्हतं. आणि आता पुढं आपण कुठे गेलोय की त्या घरी तो लाबान काय म्हटला,
मी मी काम करेल.
हा तू काम कर, मी तुला वेतन देईल, मी तुला पगार देईल. मग आता यांनी काय मागितलं माहिती तुम्हाला?
मुलगी.
हा यांनी एकतर सांगितलं का मी तुला दहावा हिस्सा देईल, पण यांनी बायकोसारखी चाकरी केली तिथं. त्या लाबानाला म्हटला, मी सात वर्ष तुझ्याकडे, अ, मला तुझी मुलगी बायको करून दे आणि तिच्यासाठी मी तुझ्या घरी चाकरी करेल. आणि सात वर्ष त्याची तिच्यासाठी तू चाकरी केली. इथं देवाला म्हटलं तुला दहावा हिस्सा देईल माझ्या वेतन मधला, आणि तिथं काय करतोय तो बायकोसाठी सात वर्ष चाकरी केली.
चाकरी करतो.
आणि सात वर्षानंतर आता लग्नाची वेळ आली. लग्नाची वेळ आल्यानंतर बायबल सांगतं त्याच्या सासऱ्याने काय केलं माहिती का, जी लेहा होती जरा आंधळी होती, त्या राहेलला लपवलेल्या लिहाला पुढा केली आणि लिहाबरोबर तिचं लग्न केलं, त्याचं लग्न केलं. जेव्हा त्यांनी बघितलं नंतर लग्न झाल्यावर, अरे ही तर लिहा आहे. आणि तो म्हटलं, तू मला का फसवलं असं? लक्षपूर्वक ऐका, याकोबाने अगोदर फसवलं की नाही कोणाला तरी, पुढे तो पण फसला गेला.
Yes. Amen. Amen.
आता हा सासरा त्याचा म्हणतोय, असं करा, अजून तू सात वर्ष चाकरी कर, मग राहेल पण तुला देईल. झालं सात आणि सात चौदा वर्ष.
चौदा.
आता चौदा वर्ष चाकरी केल्यानंतर आता हा त्याचा सासरा म्हणतोय, अरे आता तू चौदा वर्ष बायकांसाठी चाकरी केली, पण तुझ्यामुळे देवाने मला खूप आशीर्वादित केलंय. मला धन पण माझं वाढलंय, माझं मेंढरं वाढलेले आहेत, कोकरं वाढलेलं आहे, सगळं काही वाढलेलं आहे. तर असं तू आता तू असं कर, तू जे काही करशील, चाकरी करशील, तर माझ्या मेंढरातले मेंढर तुला देईल. काय करेल?
मेंढरातले मेंढर देईल.
मेंढरातले मेंढर. आणि मग तो म्हटला, ठीक आहे, आता तुझ्या कळपामध्ये जे कोणी असे टिपकेदार असतील ना ते माझे होईल. काय होतील? टिपकेदार असतील ते माझ्या काढ काढायचं नाही आपल्याला, वेळ खूप लागेल त्याला.
माझे होतील.
तो म्हणे टिपकेदार असतील ना ते माझे होतील. आणि मग सासऱ्याने काय केलं, त्याच्या सगळे टिपकेदार काढून घेतले. आणि मग ते ठीक आहे, आता होऊ दे टिपकेदार, पण याच्याबरोबर देव होता. आणि यांनी विश्वासाने प्रार्थना केली आणि जे काय करायचं होतं ते केलं आणि त्याला टिपकेदारच सगळे झाले. पुढं पण पुढच्या वेळेस ना आता फक्त काळे बांड बोंडे वगैरे असतील किंवा तांबडे बिंबडे असतील ते तुझे होतील. असं बायबल सांगतं की त्यांनी दहा वेळेस त्याचं वेतन बदललं, पण देव त्याच्या बरोबर होता म्हणून देवाने त्याच्या याच्याप्रमाणेच केलं, याकोबाच्या प्रार्थनाप्रमाणेच केलं. बायबल सांगतं चौदा वर्ष बायकांसाठी आणि सहा वर्ष याच्यासाठी. किती वर्ष गेले त्याचे? वीस वर्ष. त्यांनी किती वर्ष चाकरी केली?
वीस वर्ष.
त्याच्या मामाच्या घरी किती वर्ष चाकरी केली?
वीस वर्ष.
वीस वर्ष. आणि देव म्हटला आता बस झालं, निघ इथून. काय म्हटलं देव? निघ आता, आता बस झालं.
निघ आता.
कारण तो पण कंटाळला होता, कारण हा नुसता चाकरी करून घेतोय, मला फसवतोय. पण त्याच्या जीवनात फसवणूक आली की नाही? प्रेझ लॉर्ड. त्याच्या जीवनात चाकरी करताना फसवणूक आली, बायकांमध्ये फसवणूक आली, कारण जे पेराल ते उगवलं जाईल असं देवाचं नियम होतं. पण बायबलमध्ये दिले त्यानंतर हा आपल्या बापाकडे परत जायला निघाला. काय झाला?
परत जायला निघाला.
पण त्याच्या मनात एक भीती होती, आता परत गेलं तरी माझा भाऊ मला मारूनच टाकेल, त्याचा राग तो माझ्यावर काढेलच. आणि मग बायबलमध्ये दिलेलं आहे की परत तो येताना त्याची सगळी लेकरं, त्याची बायको, त्याची नोकर चाकर, त्याची मेंढरं, त्याची धनसंपत्ती खूप सारी होती. ते घेऊन तो निघाला होता. पण त्याच्या मनात एक विचार होता की माझा भाऊ मला आता मारूनच टाकेल. जरी इतक्या वर्षाने मी जरी परत तिथे जात आहे तरी तो मला काय करेल, मारून टाकील.
मारून टाकेल.
आणि असं करत असताना तो जात असताना त्यांनी प्रार्थना केली. आणि काय केली त्यांनी? प्रार्थना केली. उत्पत्तीचं पुस्तक बत्तीस अध्याय आणि सातवं वचन. मग याकोब फार चिंतेत पडला. उत्पत्तीचं पुस्तक बत्तीस अध्याय आणि सातवं वचन. मग याकोब फार चिंतेत पडला. मग त्याने आपल्या बरोबर बरोबरचे लोक आणि कळप आणि खिल्लारे उंट यांना वेगवेगळे करून दोन टोळ्या केल्या. तो म्हणाला, जा, एसाव एका टोळीला येऊन मारील, दुसरी टोळी पळून जाईल. हा योजना करतोय का आता हा एसाव मला मारायला येईलच. त्याने आपल्या टोळ्यांचे दोन तीन भाग केले. एका टोळीला मारल्यानंतर दुसरी काय होईल, पळून जाईल. आणि मग अशा प्रकारे, आणि मग नववं वचन, मग याकोब म्हणाला, माझा बाप अब्राहम याच्या देवा, माझा बाप इसाक याच्या देवा, हे परमेश्वर, तू म्हणालास तू आपल्या देशात आपल्या नातलगांकडे परत जा आणि मी तुझे बरे करीन. या सगळ्या प्रेमदया जे सगळे सत्य तू आपल्या दासाला दाखवले, या सर्वातील थोडक्यात देखील मी योग्यचा नाही, कारण मी केवळ आपली काठी घेऊन यार्दनाच्या पार आलो, आता दोन टोळ्या झालो आहो. मी तुला विनंती करतो, तू मला माझ्या भावाच्या हातातून, येसावाच्या हातातून सोडव, कारण मी त्याला भीतो. कदाचित तो येऊन माझ्या मायलेकरांसकट मला मारील. आणि तू म्हणालास मी तुझे बरे करीन, समुद्राची वाळू जशी पुष्कळपणामुळे मोजता येत नाही, तुझे संतान होईल. त्यांनी काय केली? प्रार्थना केली. काय केली?
प्रार्थना केली.
त्याच्या वचनांची आठवण करून दिली. तू म्हटला ना मला का मी तुला काय करेल, पुष्कळ करेल, वाळूच्या कणा इतकी करेल.
करेल.
आणि बायबल सांगतं, तरीही देव तो प्रार्थना करत असताना त्याला परत असं ऐकायला आलं का येसाव चारशे लोक घेऊन त्याच्या समोर येत आहे. किती लोक?
चारशे.
येसाव चारशे लोक. येसावाला जेव्हा कळालं का याकोब इकडे यायला लागला आहे, येसाव चारशे लोक घेऊन त्याच्या समोर जायला निघाला. आणि मग शेवटी याला जेव्हा ही बातमी कळाली, शेवटी तो पुन्हा प्रार्थनेत गेला. सगळ्यांना त्यांनी लावून दिलं आणि नंतर तो प्रार्थनेत गेला. चोवीस वचन, मग याकोब एकटा राहिला. काय झालं तो?
एकटा राहिला.
आणि मग पहाट होईपर्यंत कोणी पुरुषाने त्याची झोंबी केली आणि आपण त्याच्यावर जय मिळवला नाही असे पाहून मांडीच्या खोलग्याला स्पर्श केला आणि त्याच्याशी झोंबी करत असताना याकोबाच्या मांडीचा खोळगा उखळला. मग तो पहाट होत आहे असं मला जाऊ दे, पण तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ देणार नाही. Praise Lord. पहाट होईपर्यंत रात्रभर हा त्याच्याशी झोंबी करत होता, प्रार्थना करत होता.
तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय मी जाऊ देणार नाही. एकटाच राहिला, हा प्रार्थना करायला लागला आणि त्याला माहिती की माझ्यासमोर देव उतरलेला आहे, देवदूत उतरलेला आहे. त्यांनी देवाचे पाय असे धरले की तू मला आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही. तो म्हटला मला सोड, तो म्हटला नाही. त्याला देवदूत स्वतः दिसला. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे का शेवटी पहाट झाली, पण त्याची झोंबी त्यांनी त्याचा त्याचा मांडीचा खोळगा उखळला, जखम झाली त्याच्या मांडीच्या खोळग्याला, पण त्यांनी देवाला सोडलं नाही. काय केलं नाही देवाला?
सोडलं नाही.
आणि शेवटी काय झालं मग सत्तावीस वचन, मग तो त्याला म्हणाला तुझे नाव काय? तेव्हा त्याने म्हटले याकोब. तेव्हा तो म्हणाला तुझे नाव यापुढे याकोब म्हटले जाणार नाही, इस्राएल म्हटले जाईल, कारण तू देवाशी आणि माणसाशी झोंबी करून प्रबळ झालास. मग याकोबाने त्याला विचारले व तो म्हणाला मी तुला विनंती करतो तू आपले नाव मला सांग. तेव्हा तो म्हणाला माझे नाव का विचारतोस? व त्याने त्याला आशीर्वाद दिला. Praise the Lord.
Hallelujah.
तो म्हटला तुझं नाव काय? देवाला माहित नव्हतं का? पण याकोबाचं नाव अर्थ काय होता? फसवणारा.
फसवणारा, फसवणारा.
काय होता? आणि देवाला त्याचं नाव बदलायचं होतं, देवाला त्याची ओळख पुसायची होती.
Amen.
Praise the Lord. होय, आज देवाने आम्हाला निवडले ह्या जगामध्ये. आमची पूर्वीची ओळख पुसायची आहे, आम्हाला नवीन बनवायचं आहे, आम्हाला नवीन नाव द्यायचं आहे, आम्हाला नवीन जीवन द्यायचं आहे, आम्हाला नवीन घडवायचं आहे, कारण आम्ही त्याची लेकरं आहोत.
Yes, amen. धन्यवाद. आमेन.
जितक्यांनी अंगीकार केला ती त्याची कोण आहे?
लेकरं आहेत.
लेकरं आहेत. आम्ही चाचपत चाचपत त्याला शोधलं, यासाठी शोधलं आहे की आम्हाला त्याला बदलायचं आहे, आम्हाला त्याचं नाव, आमचं नाव, आमचं, आमची ओळख त्याला पुसायची आहे, आमची ओळख त्याला बदलायची आहे. Praise the Lord. आणि बायबल सांगतं की तो म्हटला की यापुढे तुला याकोब म्हटलं जाणार नाही, इस्राएल म्हटलं जाईल. तू देवाशी माणसाशी झोंबी करून प्रबळ झालास. त्यांनी काय केली?
झोंबी केली.
लढाई केली, झोंबी केली, देवाशी युद्ध केला का नाही तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय मी तुला जाणारच, जाऊच देणार नाही.
जाऊ देणार नाही.
आणि जेव्हा त्याचं नाव बदललं, जेव्हा त्याचं नाव बदललं, जेव्हा त्याची ओळख पुसली गेली, बायबलमध्ये दिले माहिती आहे, या एसावाने येऊन त्याचं हृदय बदललं आणि एसावाने येऊन त्याची गळ्यात मिठी मारली, माझा भाऊ, माझा भाऊ.
हालेलुया.
अशा प्रकारे देवाला आमच्या जीवनामध्ये कार्य करायचं आहे, आमची ओळख पुसायची आहे, आमचं जुन्या गोष्टी आमच्यात काढून टाकायच्या आहे, आम्हाला नवीन बनवायचं आहे. किती वर्ष त्यांनी चाकरी केली?
वीस वर्ष
वीस वर्ष गुलाम म्हणून राहिला मामाचा. जरी त्याला आईच्या उदरामध्ये असताना निवडलं होतं, जरी त्याच्यासाठी परमेश्वराचे उत्तम संकल्प होतं, जरी त्याने बापाचा आशीर्वाद मिळवला होता, तरी वीस वर्ष त्यांनी काय केली?
चाकरी केली.
वीस वर्ष चाकरी केली. आणि शेवटी तरी त्यांनी देवाचं पाय धरला, आता मला आशीर्वाद दिल्याशिवाय तुला जाऊ देणार नाही. झोंबी केली, लढाई केली. देव म्हणतो सोड मला, जाऊ दे मला. नाही, मी जाऊ नाही देणार. त्याच्या मांडीचा जखम झाला, मांस बाहेर आला, पण तरी म्हटलं मी तुला जाऊ देणार नाही. आणि म्हटलं सांग तुझं नाव काय. देवाला माहित होतं त्याचं नाव, प्रत्येकाचे नाव माहिती आहे, पण त्याच्या तोंडातून ऐकायचं होतं याकोब. याकोब म्हणजे युक्तीने जागा हिरावून घेणारा. पण प्रभू म्हटलं आता तुला याकोब म्हटलं जाणार नाही, तुला इस्रायल म्हणेल. इस्रायल म्हणजे राजकुमार.
राजकुमार.
इस्रायल म्हणजे कोण?
राजकुमार.
देवाची लेकरं. इस्रायल म्हणजे राजकुमार, देवाची लेकरं. आणि आज आम्हाला प्रत्येकाला ती देवाची लेकरं ही नावं मिळालेली आहेत.
मिळालेली आहे.
Praise the Lord. आम्ही प्रत्येक जण कोण आहात?
हालेलुया.
देवाची.
लेकरं आहोत.
डोळे बंद करूया. धन्यवाद प्रभू, आजच्या वचनांद्वारे तू आमच्याशी बोलला, तुझे उपकार मानते प्रभू. खरोखर देव बाप्पा, आम्ही पाहिलं तू आम्हाला निवडले, कारण चाचपत चाचपत कसे का होईना आम्ही तुला मिळवून घ्यावं. तुझी इच्छा आहे की तुझ्या लेकरांची ओळख पुसावी, तुझ्या लेकरांना राजकुमार राजकन्या असं बन बनवावं, कारण ते स्वर्गाच्या राज्याचे वारस आहे, ते स्वर्गाच्या राज्याची लेकरं आहे, ते एका राजाची लेकरं आहे.
आमेन.
धन्यवाद येशू.
धन्यवाद.
प्रभू, आता जे काही वचन आम्ही घेतलं प्रभू, आम्ही पाहिलं की याकोब वीस वर्ष त्यांनी चाकरी केली, गुलाम म्हणून राहिला आणि त्यानंतर त्याचं नाव बदलण्यात आलं, त्याची ओळख पुसण्यात आली, त्याला नवीन नाव मिळालं आणि तो आशीर्वादित झाला. आम्हाला विश्वास आहे तू आम्हालाही त्यासाठी निवडलंय, आम्हाला नवीन नाव देण्यासाठी, आमची ओळख जी जुनी आहे ती पुसण्यासाठी. आणि देवा तुझी लेकरं, जे राजाची लेकरं, स्वर्गाची वारसदार जे तू आम्हाला बनवलंय, तो अधिकार आम्हाला देण्यासाठी. धन्यवाद येशू, तुझ्या वचनांसाठी करोडो धन्यवाद. आम्ही तुझे उपकार मानतो आणि प्रभू या वचनांद्वारे प्रत्येकाला आशीर्वाद दे, या वचनांद्वारे प्रत्येकाला तुझ्या उपस्थितीमध्ये घे, या वचनाद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या चिंता निराशा दूर कर देवा. जसं तू याकोबाला आशीर्वाद दिला, तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, तुझ्या लेकरांचे स्वप्न पूर्ण कर, तुझ्या लेकरांच्या इच्छा पूर्ण कर, तुझ्या लेकरांना परमेश्वरा रोज तुझ्या कृपेत घे, तुझ्या लेकरांना तो दया कर, तुझ्या लेकरांकडे बघून म्हणू दे ही देवाची लेकरं आहे, हे जिवंत देवाची लेकरं आहे. होय, त्यांना ताऱ्यासारखे चमकव, त्यांचा प्रकाश तुझ्या लेकरांचा प्रकाश लोकांवर पडू दे आणि देवा ते ज्यांच्याकडे जातील ते आशीर्वादित होते. येशूच्या नावात आम्ही प्रार्थना करत आहे, म्हणून माझ्या देवा तू ऐक. आमेन. बोलो येशू मसीह की.